जय भीम, जय शिवराय. आज सहा डिसेंबर सहा डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. तर महापरिनिर्वाण दिनानिमित्त माझा सर्व समाज बांधवांना एक संदेश आहे. सं महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांसाठी एक श्रद्धांजली म्हणून काहीतरी आपल्यामध्ये, समाजामध्ये किंवा आपल्या मुलाबाळांमध्ये परिवर्तन घडावे किंवा बाबासाहेबांचे आपण थोडे तरी अनुकरण करावे म्हणून बाबासाहेब जाताना आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देऊन गेले होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण मित्रांनो, बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं काही करून ठेवलं, एवढं म्हणजे भरपूर आपण त्यांचे उपकार आयुष्यभर म्हणजे जन्म आहे तोपर्यंत फेडू शकत नाही. आपण शिक्षण मोफत असताना, <clears throat> शिक्षणासाठी सवलती असताना, आरक्षण असताना सुद्धा आपण शिकलो नाही, मागे आहेत आपण शिक्षणात आणखीनही. नंतर संघटित झालो का आपण? संघटित झालो नाही. बाबासाहेबांनी सांगितलं होतं मुद्द्याच्या जागा काबीज करा. आता मुद्द्याच्या जागा म्हणजेच काय, तुमचं राजकारण असेल, तुमचं न्यायालय असेल, अनेक जागा आहेत, महट मह मोठमोठ्या जागा आहेत, त्या जागेवर आपण आणखीन गेलेलो नाहीत मित्रांनो. त्या जागा काबीज करण्यासाठी आपल्याला शिकावं लागेल. शिकून नंतर आपल्या ती समाजातली दरी दूर करावं लागेल, आपापसातले भेदभाव कमी करावं लागतील आपल्या मित्रांनो. म्हणजे सं शिका, संघटित व्हा. आपण संघटित झालेलो नाहीत आणखीन, आपण एकमेकांचे पाय ओढण्यात व्यस्त आहोत मित्रांनो. आणि संघर्ष करा. शि काय म्हणणे बाबासाहेब, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण संघटित झालो नाहीत आणखीन आणि संघर्ष करायचा आहे आपल्याला. इथून पुढे आपल्या खूप सारे संकट येणार आहेत, त्यासाठी आपल्याला संघटित व्हायचं आणि संघर्ष करायचा आहे. हाच माझा महत्त्वाचा संदेश आहे मित्रांनो. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं. महानिर्वाण दिनी आपण श्रद्धांजली म्हणून काहीतरी आपल्यापासून बदल करा मित्रांनो. काहीतरी आता आपला समाज खूप व्यसनाधीन झालेला आहे, व्यसनाधीन होऊन समाज खूप भरकट चाललेला आहे. तुम्ही आज गावोगावी कुठे एखाद्या सिटीच्या ठिकाणी जाऊन बघा मित्रांनो, खूप समाज आपला भरकटत चाललेला आहे, व्यसनाधीन झाला आहे समाज. नुसती एक दिवसासाठी श्रद्धांजली द्यायची किंवा एप्रिलच्या दिवशी बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन नाचायचं, याला काही अर्थ नाही. बाबासाहेबांनी पूर्ण जीवन समाजासाठी अर्पित केलं होतं. आपणही समाजासाठी काहीतरी देणं लागतो, ह्या हिशोबाने कार्य करा, समाज प्रबोधन करा. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.